प्रचंड उत्साहात आळंदी येथे बी एस फोर महाराष्ट्र विचारवंताचे राज्यस्तरीय परिषद संपन्न. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही पेरण्याचे कार्य अनेक वर्षापासून करीत असलेली बी एस फोर संघटना रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आळंदी येथे व पूर्ण परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये विविध ठिकाणावरून आणि क्षेत्रावरून मान्यवर उपस्थित होते. त्यांनी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे विभागीय संपादक तसेच बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार यांच्याशी संवाद साधला. यामध्ये बी एस फोर याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांचे कार्य त्यांनी आपल्या संवादातून स्पष्ट केले. चला तर जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी यांच्याशी साधलेला हा संवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि ह बे बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अशा प्रकारचा आपण एक निश्चय सर्वांच्या वतीने करूया. या परिषदेचे सुरुवात महापुरुषांना वंदन करून होत आहे. प्रथमतः मी माननीय श्री सुमंत मोरे साहेब, उपायुक्त नाशिक यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे येऊन महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावाचा आहे. माननीय सुमंत मोरे साहेब.
मी म्हणलं असं काय आमच्या समाज मला आलं भेटलं. माझं आयुष्य नीलम गोऱ्हे बरोबर रामदास आठवले, पुण्यात गेलं, एल एल बी केलं, पुण्यातच लव्ह मॅरेज केलं, मग सगळं मस्त मस्त. आर्थिक स्वास्थ्य आमचं बारामतीतलं चांगलं आहे, कामं त्यावेळेस केलेले. म्हटलं सांगायचं तात्पर्य असं मला आहे की मग ते मी म्हणलं ठीक आहे, मी मारुतराव जाधव काय चौकशी केली, म्हणजे कराड जे लोक मला म्हणले, मग मग मी रणसिंग पेपर आहे बारामतीतलं लोक, त्यात बातमी टाकून दिली की मारुतराव जाधवांना ज्यांनी ओळखलं त्यांच्या जरा माहिती द्या. तोच प्रकार मी भोसले, दौलतराव भोसले काकांच्या संदर्भात केला, केला का नाही, की ज्यांच्याकडं दौलतराव भोसल्यांचं मटेरियल आहे सामानाचं, फोटोचं, त्यांनी माझ्याशी
आढावा घ्या आणि भरा. काय आपण वावगं मागत नाही. आणि वसंतराव नाईक विकास महामंडळ जे आहे ते वसंतराव नाईक विकास महामंडळ विमुक्तासाठी द्या, भटक्यासाठी दौलतराव भोसले विकास महामंडळ काढा स्वतंत्र. जसं अण्णाभाऊसाठी विकास महामंडळ मातांनासाठी काढलं, पूर्वी महात्मा फुले विकास महामंडळ होतं ते एस सीसाठी दिलं.
केवळ नाव नाही. बी एस फोर हे केवळ संघटन नाही आहे. बी एस फोर हे भटक्यांना प्रगतीकडे घेऊन जाणारं एक साधन आहे, हत्यार आहे. आणि या ज्ञानाचा वापर आम्हाला जपून करायचा आहे, डोक्यानं करायचा आहे. दिल आणि दिमाग याच्यामध्ये खूप अंतर आहे. आमची लोक नेहमी इथून विचार करतात, इथून बिलकुल नाही करत. आणि म्हणतानाही म्हणतात, तू माझ्या काळजात आहे. काय म्हणतात? तू माझ्या काळजात आहे.